महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणराय गणेश. आणि आमच्या DNS कोचिंग क्लासेस बाल गणेश मंडळातर्फे अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असा उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. आजचं हे 20वं वर्ष आणि दरवर्षीप्रमाणे पूर्ण 10 दिवसाचं नियोजन हे मुलांनी केलेलं, विद्यार्थ्यांनी केलेलं. याचा उद्देश असा की विद्यार्थ्यांमध्येच कमिटी बनवण्यात येते, विद्यार्थ्यांमध्येच प्रमुख अध्यक्ष, सचिव, बॉडी, कोषाध्यक्ष वगैरे जे काही पद आहेत ते केले जातात. मुलंच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन 10 दिवस करत असतात आणि शेवटचा हा त्यांचा महाप्रसादाचा कार्यक्रम DNS कोचिंग क्लासेसतर्फे, DNS कोचिंग क्लासेस परभणीतर्फे हा उत्कृष्ट असं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ट्युशनची मुलं एवढंच नव्हे तर पालकांची एक काळजी अशी असते की या 10 दिवसांमध्ये मुलांचं अभ्यासाचं खूप नुकसान होतं, परंतु आमच्या DNS कोचिंग क्लासेसमध्ये अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं असतं. पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत त्याच्यामध्ये स्टडी सर्कलचं आयोजन असतं, मुलं अभ्यासाला येऊन बसतात, वेगवेगळी शैक्षणिक उपक्रम मुलं काढत असतात. त्या शैक्षणिक उपक्रमामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट रिपोर्ट्स वगैरे सुंदर असं आयोजन नियोजन मुलांनी केलेलं असतं. आणि जी काय पालकांची काळजी असते की मुलांचा अभ्यास होत नाही, परंतु असे सुंदर उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचंच रिलेटेड असलेला त्यांचा सिलेबस, त्यांचं अभ्यास, याच्या निगडीत असणारं ग्रामर वगैरे जे काही सायन्सच्या किंवा गणिताचे काही प्रोजेक्ट असतील, मुलं त्याच्यामध्ये आपला सहभाग घेतात आणि अतिशय सुंदर असं नियोजन करतात. अतिशय स्तुत्य उपक्रम आम्ही आमच्या DNS कोचिंगतर्फे राबवतो. आणि जे की मुलांचं 10 दिवस जे काही नुकसान होतं असं पहिली जी धारणा होती ती धारणा टोटली बदललेली आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन मुलं करत आहेत. अतिशय छान उत्कृष्ट असं नियोजन मुलांनी करायचं असतं आणि छान सुंदर असं नियोजन बाहेर मुलांचा उत्कृष्ट नियोजनामध्ये वर्ग 9वीच्या मुलांनी विशेष करून घेतलेला सहभाग आणि हा सुंदर असा खिचडीचा प्रोग्राम, महाप्रसादाचा आयोजन मुलांनी केलेलं आहे. अतिशय छान आणि उत्कृष्ट असं नियोजन. धन्यवाद. मग जय जिजाऊ, जय शिवराय.